<coughs> मी काय म्हणते, ती आपली शेजारची सोनी आहे का ना सोनी, ती लई काळी हाय, आपण दोघीच गोर हाय. काय आपल्या दोघीसारखं कोणच दिसत नाही. हाय पलीकडे एक बसलेली ती, पण तिचा काय रंग आपल्यासारखा नाही, पण आपण दोघी एकसारख्या रंगाचे हाय. मी काय म्हणते, आपल्या दोघीसारखं देखणं कोण नाही हे आपल्या आपल्याला माहीत आहे. तू फक्त डोळं झाकून ऐक, कान पाडून ऐक माझं सांगणं काय आहे ते, नाहीतर नाही म्हणू नको अचानक. काय बया, या माशा बी का नाही लय तोंडावर फिरत्या त्या. काय ह्यांना माशा खायला काय आहे काय माहीत माझ्या तोंडावर. नाही बी म्हणू नको काय, माझं गपचूप ऐकून घे बर का. हा, त्या सोनीला का नाही आपण फेअर अँड लवली देऊ आणि वरनं वाटलंच तर एक संतूर साबण बी देऊ, म्हणजे ती आपल्यासारखी दिकनी चिकनी होईल. आणि चिकनी झाली ना तर मलाच भ्या वाटते ग आपल्या नवऱ्यांवर लाईन बिन मारायची, म्हणून मला वाटते की तिला संतूर साबण आणि फेअर अँड लवली देऊ का न ग? तुला काय वाटते?